नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. वाबळेच्या विनामूल्य महाआरोग्य शिबिरास प्रचंड प्रतिसाद. नगर येथील गुलमोहर रोडला आम्रपाली गार्डनमध्ये स्थानिक नागरिकांच्या आरोग्यविषयक जाणीवेत वाढ व्हावी या हेतूने माजी सैनिक मनसुख वाबळे व सौ शालिनी वाबळे यांच्या वतीने मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यास प्रचंड प्रतिसाद मिळाला असून सुमारे चारशे नागरिकांनी त्याचा लाभ घेतला, तर दोनशे नागरिकांना मोफत चष्मा देण्यात आला. यावेळी बालरोग तज्ज्ञ doctor Ramdas Bangar, doctor Rahul Pandit, doctor Atul Khalkar, doctor Arvind Anchawale, नेत्रतज्ज्ञ doctor Praful Chaudhari, doctor Amit Karde, माजी सैनिक मनसुख वाबळे तसेच सौ शालिनी वाबळे, सागर वाबळे आदी यावेळी उपस्थित होते. वाबळे दाम्पत्याचा हा उपक्रम कौतुकास्पद आहे. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाकरिता केलेला उपक्रम महत्त्वाचा आहे. आजच्या वेगवान जीवनशैलीत नागरिक आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहेत. आजार झाल्यानंतर उपचार घेण्यापेक्षा नियमित तपासणी करून रोग लवकर बरा व्हावा, समाजात आरोग्यविषयक जनजागृती करण्यासाठी अशा शिबिराचे आयोजन करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन डॉक्टर रामदास बांगर यांनी केले. शिबिरात नामांकित अस्थिरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, पोटासंबंधी समस्या, बालरोग तज्ज्ञ, मोफत चष्म्यांसह नेत्रतज्ज्ञ, रक्त तपासणी करण्यात आली. या शिबिरासाठी वाबळे मित्र मंडळ, भारतीय माजी सैनिक संघटना, नगर जिल्हा माजी सैनिक संघटना यांचे सहकार्य लाभले आहे, अशी माहिती मनसुख वाबळे व सौ शालिनी वाबळे यांनी दिली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज प्रभाग क्रमांक तीन या परिसरातील नागरिकांसाठी आम्ही वाबळे कुटुंबाच्या वतीने एक अ, सर्वरोग निदान शिबिर असं आयोजित केलं होतं. याच्या शहरामध्ये जे नामांकित डॉक्टर आहेत यांना सर्वांना आम्ही अ, बोलवलं होतं आणि त्यांनी पण आम्हाला एक महत्त्वपूर्ण वेळ दिला आणि सगळं जास्त म्हणजे तीन हजारापेक्षाही जास्त आज नागरिक, वयोवृद्ध, बाल, स्त्रिया आणि हे सर्व लोक येऊन त्यांची तपासणी केली, मेडिकल तपासणी केली. त्याच्यामध्ये ब्लड, युरिन आणि इतर चेक केला. डोळ्यांच्या दृष्टिकोनातून, नेत्रशिबिरच्या दृष्टिकोनातून त्यांना सुद्धा चेकअप करून फ्री चष्मे देण्यात आले. आणि अ, अस्थिरोग होते, खालकर साहेब होते, प- पंडित डॉक्टर होते, अ, बांगर सर होते. हे सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने, डॉक्टर जेवढे होते त्यांनी आपले कुशल्य दाखवून सर्वांचं समाधान केलं आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आज आम्हाला सुद्धा समाधान वाटतं आहे. एक सामाजिक सेवा म्हणून आज हे आम्ही काय उपक्रम राबवला होता त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आणि या प्रभा प्रभागामधले जेवढे काही नागरिक होते ते अगदी खूप समाधानी आहेत आणि संतुष्ट आहे.
नमस्कार. आम्ही या शिबिरानिमित्त राहुरी निमित्त आलेलो असताना आम्हाला या उप उपक्रमाच्या मार्फत चांगले डोळे शिबिर तपासणीमध्ये चांगले सहकार्य मिळाले किंवा वाबळे कुटुंबियाच्या चांगले उपक्रम राबवतात, त्याबद्दल आम्हाला आम्ही सगळ्यांनी आम्ही डोळे शिबिरामध्ये डोळे तपासले असता आम्हाला सगळ्यांना नंबरचे चष्मे वगैरे भेटले. या अशा पद्धतीने आम्हाला सर्वांना डोळ्याचे चष्मे भेटले. काहींना हाताचा वगैरे त्रास होता, ते पण त्यांनी व्यवस्थित चांगलं ट्रीटमेंट केली. त्याबद्दल आम्ही वाबळे परिवाराच्या वतीने सर्वांनी आभारी आहोत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.